त्यांना कसे सगळे मस्त मजेत आहेत ना? आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मस्त आपण असे हुलग्याचं कडण बनवणार आहोत. पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून आले ना, त्यामुळे सर्दी, खोकला, पडसं हे सगळं जातं. म्हणजे आपल्या आजीच्या काळापासून आलेलं आहे ते असं पारंपरिक. आपण पण पुढं नेलं तर आपल्या मुलांना पण कळू शकते की हुलग्याचं कडण म्हणजे काय असतं. आता हुलग्याचं कडण म्हणजे आपण ते पाणी निघतं ना हुलग्यापासून, म्हणजे शिजायला टाकल्यावर त्यातनं, त्याच्यापासून ते फोडणी देऊन त्याचं कडण म्हणतात. आणि भाजी त्याची वेगळी करायला येते. मग असं मोड आलेल्या हुलग्याची पण आपल्याला भाजी करायला येते. चला तर मग आता मस्त असं हुलग्याचं कडण करून तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्या संग रेसिपी पण शेअर करणार आहे. चला किचनकडे जाऊ. आता काय काय साहित्य लागते मी तुम्हाला सांगते. आता आपण असे हुलगे घेतले असे गावरान पद्धतीने बघू शकता. आता ह्याला छान आपण भाजून घेऊ. इथे हुलगे घेतलेत मी छान असं चांगलं आता ब्राऊन कलर ह्याला भाजून घ्यायचे. गवळं गवळं भाजून घ्यायचं म्हणजे चव छान लागते. आपल्या आजीच्या पारंपरिक पद्धतीने केलेले हे हुलग्याचं कडण. आपल्या आजी आई आपल्याला सांगत ना, आम्ही असं कडधान्य खाल्लं म्हणून आम्ही स्ट्रॉंग आहोत. त्यामुळे आपण पण खायचं. सर्दी खोकला काय आलं तर ह्याने सगळं जातं. काय पहिले लोक दवाखान्यात पण जात नव्हते की हे असं हुलग्याचं कडणच पिऊन हे असं सर्दी वगैरे सगळं गायब व्हायची त्यांची. आपण लगेच थोडंसं सर्दी लागलं दवाखान्यात जातो, त्यामुळे दवाखान्यात नाही जायचं आपल्याला. असं कडण वगैरे प्यायचं, ह्याने असं अंग हे दुखत असलं ह्याने पण राहतं कडणने. आता छानपैकी आपण लाल भाजून घेऊ. तुम्हाला अशा पारंपरिक पद्धतीचे रेसिपी आवडत असेल तर नक्की मला सांगा कमेंट करून, मी सगळं तुम्हाला दाखवेल जेवढं मला येईल तेवढं. तुम्हाला काय आवडतं काय नाही मला नक्की सांगा, मी तुम्हाला बनवून दाखवेन छानपैकी अशा छान रेसिपी. इथं मस्त आता आपण असं डाग येऊस तर भाजून घ्यायचं. चटचट वाजलं ना मग आपलं छान भाजलं म्हणायचं हुलगं, म्हणजे आतून पण भाजतात ना. चटचट चांगलं वाजलं की मग छान आपलं भाजून झाले. आता बघू शकता लालसर भाज्यात आपण काढून घेऊ. त्याची हुलग्याची आमटी पण म्हणू शकता. तर छान आपलं भाजले, आता काढू आपण ह्याला. गॅस बंद केला. मस्त वास येतो खरंच. पण पहिलं आपण कडधान्य खाल्लं तर सर कशालाच येत नाही कडधान्याला. प्रोटीन पण खूप असतं कडधान्यात. आता इथं मस्त मी ना कुकर लावून घेऊ आता ह्याला. आता मस्त कुकरला लावून घेऊ आपण ह्याला. 2-3 शिट्ट्या करायच्या असं मऊसूत शिजतं हे. शिजण्यापुरतं पाणी टाकून घेऊ. थोडंच टाका शिजण्यापुरतं पाणी. 2-3 शिट्ट्या काढून घेऊ आता.
इथं मी तवा ठेवला आहे छानपैकी. आता मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आता आपल्याला. इथं मस्त मऊ शिजलेत आपले हुलगे. आता ते कांदा चिरून घ्यायचा. साधे आणि सोपं मस्त असे हुलग्याचं कडण खूप छान लागतं खायला पण. लालसर एकदम असं तव्यात भाजून घ्यायचं आणि मग कुकर लावायचं. कुकर लावल्यामुळे ते मऊ शिजतं आणि खूप छान लागतं. हे थोडंसं मी आता शेंगदाणे भाजून घेते, आता काढून घेते शेंगदाणे.
दीदी, आवाज कमी कर.
आता बारीक कांदा चिरून घेते मी कट करून.
ठेवलं काय स्वरूपे?
एकच कांदा घ्यायचा, जास्त घ्यायचं नाही. कांद्याने खूप चव छान लागते. कट करून घ्यायचं इथं कांदा आता मस्त. तोपर्यंत मिक्सरला नाही हुलगा आपण शिजवलेत ना ते बारीक करून घ्यायचे थोडंसं, म्हणजे एकजीव होतं आणि छान होतं कडण. हे पाणी नाही तुम्ही पिऊ पण शकता, त्यालाच कडण म्हणतात. त्याला लसणाची, जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि ते पाणी प्यायचं, मग त्यांनी सर्दी सगळं असं गायब होतं असं म्हणतात पहिली आजी वगैरे असे पहिल्यापासून म्हणतात. आणि तुम्ही कढई ठेवली छान येतात. आता सगळं बारीक करून घेतलं आहे, बघू शकता. आता मस्त कढई ठेवली, त्यात तेल टाकून घेते मी. त्यात 2 पळी तेल टाकून घ्यायचं. नंतर त्यात आपण लसूण ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा. कडक ते फोडणी हो करायची, मग छान लागतं. आता त्यात कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. थोडंसं जिरं मोहरं पण टाकलं आणि कांदा टाकून घ्यायचा आणि लालसर चांगला मऊसूत कांदा भाजून घ्यायचा आपल्याला. बघू शकता इथं हे करून जास्त करून लाल तिखटाचं करावं लागतं. थोडंसं इथं मी आता घरचा काळा मसाला थोडा टाकून घेतला, थोडीशी हळद टाकून घेतली, थोडंसं धना पावडर टाकून घेतली आणि लाल तिखट टाकून घेते आता थोडंसं त्याच्यात. तुम्हाला तिखट हा आवडन तेवढं टाकायचं, कमी जास्त करू शकता. इथं मी 1 चमचा लाल तिखट टाकले. आता मस्त फोडणी झाली. आता आपण ते कडण टाकून घेऊ वाटलेलं सगळं छान असं. आणि लागन तेवढं पाणी टाकून घ्यायचं तुम्हाला कितपत पाहिजे भाजी तेवढी. आणि चांगली उकळी काढायची, बारीक गॅसवर ठेवायचं. बघू शकता इथं थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले. बरोबर ज्वारीची भाकरी, मस्त बाजरीची भाकरी भरून कुस्करून खा, खूप छान लागतं हुलग्याचं कडण. काय नसलं भाजीला की पटदिशीने होतं. थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीनुसार. ते उकळी काढून बारीक गॅसवर ठेवायचं. बघू शकता मस्त झाली आहे बा कडण आपलं. उन्हाळ्यात पण भाजी करू शकता, उन्हाळ्यात पण खूप छान लागतं. कडधान्य खाल्ल्याला चांगलं असतं शरीरासाठी. आता मस्त उकळी काढली, बघू शकता. मस्त झाले कडण. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. अजून काय काय तुम्हाला आवडतं ते पण सांगा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेन. कसं वाटलं हुलग्याचं कडण नक्की सांगा. बाय सगळ्यांना.